श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तम अध्याय. श्री गणेशाय नम. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा लोकपाला सर्वेशा. आपुल्या कृपे करोन अल्प वर्णिले आपुले गुण. श्रोती द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती. स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणोनी यती परब्रह्म वेदांत आवडे तयासी. श्रवण करीती दिवसनिशी, हेरळी अधिक शास्त्रांशी. वेतने देऊनी ठेविले त्या समयी मुबामपुरी. विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतावारी. करुणी लोका उपदेशिती, कैकांचे ब्रह्म दवडिले. परधर्मा धर्मोपदेशका जिंकिले, कुमार्गवर्तीयांसी आणिले सन्मार्गावरी तयांनी. त्यांसी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी. बहुत करोनी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत, बुवा त्यात पारंगत. भाषणे श्रोतयांचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेणे अंतिरी नृपती बहु सुखावे. अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात. कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते ते त्यांचे करुनी विवरण. संतोषित केले सर्वजन तया नगरी सन्मान. बहुत पावले ब्रह्मचारी, ख्याती वाढली लोकांत. स्तुती करीती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर, प्रत्यक्ष दत्ताचा अवतार ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगाती, कित्येक होते तयावेळी पहावया यतींचे लक्षण. ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून. प्रश्न करीती स्वामींसी, ब्रह्मपद तदाकार. काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकोनी सत्वर. यतिराज हासले, मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेळा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो.
परमेश्वर म्हणता येती आणि करिता त्याची भक्ती. परी हा भ्रम तुम्हांप्रती पडला असे सत्यची. पाहोनी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग. पूर्ण वेदशास्त्रिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी. पातले आपुल्या स्वस्थानी विकल्प पातला मनी. स्वामीसी तुच्छ मानिती नित्य नियम सारोनी. ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघेजण तेही निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवांसी लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातुनी एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते ते पारशी जागृती आली तयांसी. त्यांनी धरोनी बुवांसी सावध केले. त्या वेळी हृदय धडाधड उडू लागले. घर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणोनी. मग स्वामींना स्वप्नीचा वृत्तांत तयांसी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नांसी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मापद तदाकार होण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी. काय म्हणोनी भ्यालासी जरी वृथा भय मानितोसी. मग ब्रह्मापद जाणती कैसे ब्रह्मापद तदाकार होणे. हे नव्हे सोपे बोलणे यासी लागती कष्ट करणे. फुकट हाता नयेची. बुवांप्रती पटली खूण धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. तया समयापासोनी भक्ती जडली स्वामींचरणी. अहंकार गेला गळोनी ब्रह्मापदायोग्य झाले. स्वामी चरित्र महासागर त्यातुनी मुक्ते निवडुनी सुंदर त्यांचा करोनिया हार. अर्पी शंकरा विष्णू कवी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त. सप्तमाध्याय गोड हा श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.